हम्म.
किती दिवस झाला आपण किती दिवस झाला? मह- दीड महिना झाला.
हम्म.
काय बाग, काय साईज, काय चमक, कसं ओके एकदम.
एकदम ओके.
आपण आलेलो आहोत खानापूर गावात. सर, तुमचं नाव काय?
धनाजी मारुती शिंदे, खानापूर तालुका, जकीनवाडी.
आपलं किती किट आहे शुभारंभाचं?
पहिलंच किट आहे.
रिझल्ट कसा दिसतोय?
एक नंबर.
तुम्ही बघू शकता, बाग अगदी तेल ओतल्यासारखी बाग आहे. अजून शेंड्याव कळी निघते. साहेबांनी फोम बसवायला सुरुवात केलाय. एकदम ओके. आपलं निमॅटोडनी झाड किती गेली ती?
निमॅटोडनं सतरा ऐंशी झाड होतं निमॅटोडमध्ये.
हा, आपलं सगळं क्लिअर झालंय?
क्लिअर क्लिअर अगदी.
किती डोसला आपला रिझल्ट आला?
दुसऱ्या डोसला थोडा रिझल्ट आलता, त्याच्यानंतर आता चौथ्या डोसमधून मी नील झालो, एकदम एक नंबरमध्ये नील झालो.
ओके. बेस डोस काय खर्च केला?
दुसरा काही डो- खर्च नाही, फक्त शुभारंभ किट.
हम्म.
खर्च किती आला आतापर्यंत तुम्हाला शुभारंभाचा?
एक दहा एक हजार रुपये आलं. एक्स्ट्रा सहा हजारचं किट आहे, एक चार हजार रुपये माझे एक्स्ट्रा गेले निमॅटोडसाठी. एक दोन बॉटल जास्त घेतले, दोन तीन बॉटल.
हा, आणि जर
म्हणजे आपल्या या भागात निमॅटोड होता म्हणून थोडंसं नाही का
हा,
एक्स्ट्रा खर्च
एक्स्ट्रा द्यावं लागलं तुम्हाला किट किट व्यतिरिक्त.
एक्स्ट्रा घेतलं होतं. हा, पण रिझल्ट एक नंबर झाला, काही विषयच नाही.
आणि अं, आता मला सांगा, तुमच्या बागावरती फोम किती बसलाय?
हम्म. साडे पंचवीस हजार फॉर्म बसलाय आठशे झाडाला.
साडे पंचवीस हजार, आठशे झाडांना साडे
हा हा
तरी
पंचवीस हजार,
हा
आणखीन तुम्ही फोन फोन
बरोबर.
अजून एक नऊ ते दहा
बघायचा म्हणताय
अजून बसेल
हजार फॉर्म बसेल अजून. हम्म.
कदा?
आणि प्लस आपल्याला शेंड्यावरती अजून कळी निघते, बरोबर का?
शेंड्यावरती माल आहे अजून. हो हो,
म्हणजे रिझल्ट तुम्हाला शंभर टक्क्याचा आलेला आहे
शंभर टक्के आलेला आहे.
तुम्ही समाधानी आहात?
आपल्या शुभारंभ किटचा.
हो, समाधानी आहे मी.
ओके. तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगाल
शुभारंभ किट शिवाय दुसरं काहीच वापरू नका.
पेरूसाठी?
शुभारंभ किट
शुभारंभ किट.
त्याशिवाय पर्याय?
नाही.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
नाही.